स्थानिक आमदार उड्डाण पुलासंदर्भात आश्वासनांचं गाजर दाखवत असल्याचा दावा करत राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने गाजर आंदोलन करण्यात आलं.
राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं सोलापुरातील मार्केट यार्डसमोर गाजर आंदोलन करण्यात आलं. महायुती सरकारकडून वारंवार सोलापूरकरांना विकासाच्या नावाखाली गाजर दाखवण्यात येतं, तसंच निवडणूक डोळ्यासमोर ठेवून स्थानिक आमदार हे उड्डाणपूल आणि विमानतळाच्या नावानं गाजर दाखवत आहेत, अशी भूमिका यावेळी कार्यकर्त्यांनी मांडली. 2016 या वर्षात मंजूर झालेला उड्डाणपूल अजूनही हस्तांतर आणि ताब्यात घेण्याच्या प्रक्रियेमध्ये असं असताना सुद्धा स्थानिक आमदार हे येणारी निवडणूक लक्षात घेऊन काम चालू होईल असं आश्वासन देत आहेत. याचा यावेळी जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला.
रस्ता करणाऱ्या आमदारांचा टक्केवारी घेऊन रस्ता करणाऱ्या आमदारांचा,
अरे गाजर दाखवणाऱ्या या आमदाराचा, अरे गाजर दाखवणाऱ्या या आमदाराचा, अरे चार बटन भ्रष्टाचार करणाऱ्या या आमदाराचा, अरे गाजर दाखवणाऱ्या या आमदाराचा, अरे उड्डाणपूलचा गाजर दाखवणाऱ्या या आमदाराचा, अरे स्मार्ट सरकारचा, सरकारचा, अरे या सरकारचं करायचं काय? अरे या आमदाराचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की
आमदाराचा टक्केवारी घेऊन रस्ता करणाऱ्या आमदारांचा.
जे उड्डाणपूल या ठिकाणी पालकमंत्री, माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी मंजूर केलं होतं, त्याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी आम्ही गाजर दाखवून त्यांचा निषेध म्हणून आज आंदोलन केलंय. वास्तविक पाहता 2016ला या उड्डाणपुलाची मंजुरी मिळाली होती, पण आज जसं 8 ते 9 वर्ष झाले, पण या उड्डाणपुलाचं अजून काम देखील चालू झालं नाही. आणि परत आता इलेक्शन जवळ आले म्हणून हे लोक आम्ही टेंडर मंजूर केले आणि आता काम चालू होणार आहे, असा एक जनतेला गाजर दाखवण्याचं काम ह्या ठिकाणचे आमदार करत आहेत. तर ह्या ठिकाणचा ह्या आमदाराचा आम्ही निषेध व्यक्त म्हणून आज आम्ही गाजर दाखवून आंदोलन केलंय.
यावेळी राष्ट्रवादी युवक शहराध्यक्ष अक्षय वाकसे, कार्याध्यक्ष सरफराज शेख, वैभव विभूते, अनिल कुमार वटकर, सिद्ध निशाणदार, तुषार पवार, परवेश शेख यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.